देशाच्या सर्वांगीण विकासासाठी स्त्री शक्तीची भूमिका अपरिहार्य आहे आणि या शक्तीला कधीही दुर्लक्षित करता येणार नाही, असं प्रतिपादन खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केलं. येथील एनसीसी गट मुख्यालयातून छत्रपती शिवाजी महाराज ट्रेक टेल या मोहिमेसाठी विद्यार्थिनींची स्वतंत्र तुकडी आज शाहू महाराजांच्या हस्ते झेंडा फडकवून रवाना झाली. रवानगीपूर्वी विद्यार्थिनींशी संवाद साधताना शाहू महाराज म्हणाले की, जगातील अनेक देशांमध्ये महिलांना अलीकडे समानतेची वागणूक दिली जात असली तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षांपूर्वीच महिलांना सन्मानाचे स्थान दिले होते. ही महाराष्ट्राची गौरवाची बाब आहे. ट्रेकमध्ये सहभागी होताना काळजी आणि शिस्त या गोष्टींना प्राधान्य देऊन या मोहिमेचा अनुभव स्मरणीय करावा, असं त्यांनी सांगितलं. या पदभ्रमंती मोहिमेत अंदमान निकोबार, लक्षद्वीप, पॉंडिचेरी, केरळ, तमिळनाडू आणि महाराष्ट्रातील विद्यार्थिनी सहभागी झाल्या आहेत. या विविध राज्यातील मुली एकत्र येऊन राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत असल्याचंही शाहू महाराजांनी गौरविले. कार्यक्रमादरम्यान सोनतळी येथील नंदकिशोर लकारे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. गेल्या 21 वर्षांपासून ते स्वखर्चाने कोल्हापूर विशाळगड पदभ्रमंतीसाठी साईन मॉडेल तयार करतात. शाहू महाराजांनी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत साईन मॉडेल उत्तम असल्याचं प्रशस्तीपत्र प्रदान केलं. यावेळी Brigadier R. K. Paithankar, Deputy Colonel Anup Ramchandran, 5 Maharashtra Battalion Commanding Officer Colonel Manas Dikshit, Colonel Vikram Nalawade, Lieutenant Colonel Anshuman Patil आदी मान्यवर उपस्थित होते.